त्याला जरूर झेप घेऊ दे. उच्च मानणाऱ्या देशांच्या पंक्तीत मायभूमीच्या तिरंग्याला अभिमानानं फडकू दे.
जवान एक परेड पर एक परेड कमांडर, एक सेक्रेटरी कमांड, 14 ऑफिसर और एक 225 जवान हाजिर है। परेड के लिए तैयार है।
पीछे से देख के सब।
राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे। राष्ट्रीय सैल्यूट।
राष्ट्रध्वजाला
क्रमांक 15, प्लॅटून कमांडर आहेत पोलीस उपनिरीक्षक श्री नरेंद्र परिहार आणि सुपर न्यूमरी आहेत पोलीस उपनिरीक्षक श्री संतोष कळसकर. प्लॅटून क्रमांक 2चं निरीक्षण सुरू झालं आहे. पोलीस पुरुष प्लॅटून, गोंदिया जिल्हा. प्लॅटून कमांडर आहेत पोलीस उपनिरीक्षक श्री महेश राठोड आणि सुपर न्यूमरी आहेत पोलीस उपनिरीक्षक नितीन बोरुकर. प्लॅटून क्रमांक 2चं निरीक्षण संपून प्लॅटून क्रमांक 3 कडे मागणी अतिथींचं वाहन गेलंय. प्लॅटून क्रमांक 3 पोलीस महिला प्लॅटून. प्लॅटून कमांडर पोलीस उपनिरीक्षक ज्योती दिघे आणि सुपर न्यूमरी आहेत पोलीस उपनिरीक्षक दीपाली साळुंखे. प्लॅटून क्रमांक 4 कडे माननीय अतिथींचं वाहन जात आहे. होमगार्ड पुरुष.
गिरधारी पटेल आणि सुपर न्यूमरी आहेत श्री इंद्रकुमार भिसे. प्लॅटून क्रमांक 7 निरीक्षक.
मन भरून येतं. स्वातंत्र्य सर्वार्थानं टिकवण्याची जबाबदारी आपली प्रत्येकाची आहे, ही जाणीव मनात जागृत होते. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं उजाळा मिळालेली ही जाणीव आपण सतत जागृत ठेवूया. हे राष्ट्र विक्रमांचे, हे राष्ट्र शांततेचे, येथे सदा निनादो जयगीत जागृतीचे, आचंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. माननीय अतिथींचं वाहन मंचाकडे आलेलं आहे.
ऑर्डरसाठी प्रस्थान करतील.
देशाला स्वतंत्र प्राप्त होऊन 78 वर्ष पूर्ण झालेले आहेत. त्या निमित्ताने जिल्ह्यातील स्वतंत्र सैनिक, सैनिक दलाचे प्रतिनिधी, पोलीस दलाचे लोकप्रतिनिधी, माजी सैनिक, ज्येष्ठ नागरिक, अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग, पत्रकार बंधू, विद्यार्थी विद्यार्थिनी, बंधू भगिनी सर्व इथे उपस्थित असलेल्यांना माझ्यातर्फे व शासनातर्फे सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. Maharashtra त महायुतीचं सरकार आल्यापासून आपण पाहतो की जनहिताचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे आणि हे सर्व घेत असताना सर्वसामान्य माणसाचा, सर्वसामान्य जनताचा विकास करण्याच्या दृष्टिकोनातून निर्णय राज्य सरकार घेत असतो. आपण पाहतो की सरकार शेतकरी व समाजाच्या सर्व घटकांच्या विकासासाठी शासन कार्य करीत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या योजनाच्या माध्यमातून आपण 17 तारखेपर्यंत सगळ्यांच्या खात्यामध्ये 1500 1500 म्हणजे जुलै महिन्याचा 1500 आणि ऑगस्टचा 1500 असं 3000 रुपये आपण जमा करत आहोत आणि पुष्कळशे महिलांना हा निधी उपलब्ध होत आहे. आणि हे सर्व करत असताना आपण वेगवेगळ्या योजना राज्य सरकारच्या माध्यमातून आपण करत आहोत. युवा कार्य प्रशिक्षण योजना ज्याच्या माध्यमातून आपण 6,000, 8,000, 10,000 रुपये आपण देतो. त्याचप्रकारे तीर्थ दर्शन करण्याकरता जे वयोवृद्ध आहेत 65 वर्षाचे, त्यांना सुद्धा आपण त्याच्यामध्ये त्यांना दर्शन घेता येईल अशा प्रकारचा कार्यक्रम सुद्धा आपण हातामध्ये घेतलेला आहे. वयोश्री योजना आहे ज्याच्या माध्यमातून 3,000 रुपये आपण त्यांना मदत करतो, ज्याच्या माध्यमातून त्यांना कर्णयंत्र, जे 7.5 हॉर्स पॉवरचं जे पंप आहेत त्यांना पूर्ण आपण काही एक पैसा न भरता आपल्याला त्याच्या इलेक्ट्रिसिटीचा वापर करता येईल अशा प्रकारचा क्रांतिकारक निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. सिलेंडर आपण देतो आणि या योजनेअंतर्गत आपण पाहतो की मुलींना मोफत शिक्षण, त्यासोबत नुकसानग्रस्तांना मदत वाटप करायचं. आपल्याला सगळं सर्वे झालेल्या पुष्कळशा जागामध्ये ज्या ज्या लोकांचं अतिवृष्टीमुळे नुकसान झालं, पूरमुळे नुकसान झालं, यांचा सगळं सर्वे झालेला राज्य सरकारकडे त्यांचा प्रस्ताव आल्यानंतर ताबडतोब आपण त्यांना मदत करणार आहोत. आणि हे सगळं करत असताना आनंदाचा सुद्धा सुविधा वाटप आपण करणार आहोत. ज्येष्ठ नागरिकांसाठी कल्याण मंडळ आपण आयोजित आपण स्थापन केलेलं आहे.
नाही, नाही, आमचा प्रवेश झाला पाहिजे सर, आमच्या मुलाबाळांना. ते वारंवार आम्ही तुम्हाला निवेदन देतो, आमच्या काही होत नाही आहे. आणि
नहीं आएगा ना तुम्हारे मोबाइल में कैमरे में नहीं आ रहा है।
नहीं भैया, मेरे को फाइल शॉट में बस.
रोहित पवार म्हणाले की अजित पवार आपल्या गुटामधून रोहित पवारच्या विरुद्ध कोणी उभे करणार का?
नाही करणार तर काय पूजा करणार मी? करणार आहे जोबा. ते Politics आहे. ते त्यांनी आजी आमचे वहिनीला पाडले तर आम्ही त्यांना पाडणारच, साहजिक आहे.
ठीक
जून.
ठीक आहे. कॅबिनेटमध्ये मुख्यमंत्री आणि अजित पवार यांच्यामध्ये एका फाईलवरून वाद झाला आहे.
हे काय भानगड झालं? नाही नाही, काय नाही, फाईल वाईल ते सगळं
सगळं आली महायुतीमध्ये सगळं आलवेल आहे. महायुतीमध्ये सगळं आलवेल आहे का? कारण हे आता वाद समोर आला आहे.
महायुती ऑलवेल आहे, 200च्या वर सीट येतील निवडून.
सर, काल अजित
पडलेले आहेत.
सर, विधायक नितेश राणे जो है बार बार पुलिस वाले को इस प्रकार के वक्तव्य कर रहे हैं, क्या बोलेंगे?
नहीं, वो गलत है. वो उसने अपन अपने मर्यादा में रह के बात करना चाहिए और किसी के बारे में भी अपन बात करते हुए दो बार सोचना चाहिए. कुछ भी हम बोल दिए तो फिर बाद में अड़चन में आ जाते. कोई भी हो, हमारा पार्टी को हो, विरोधी हो, वो अपन सम्मान रख के बात करना चाहिए.
सरकारने
रोहित पवार.
तोच आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री आपले नेते अजितदादा पवार यांना संजय राऊतांनी ते राजकारणामध्ये अनफिट आहेत असं म्हटलं आहे.
ठीक आहे, फिट आहे का अनफिट आहे, आता आपण तुम्ही पाहताय सगळ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होत आहे. सगळ्यांचं आपण शेतकऱ्यांचं कर्ज आपल्याला जे इलेक्ट्रिक मोटर आहे 1 ते 7.5 हॉर्स पॉवर ते माफ केलेलं आहे. आपण 3 सिलेंडर महिलांना आपण देणार आहोत वर्षामध्ये. हे सगळे चांगले कार्यक्रम आहे. आमचे जे बंधू आहेत, मुलं आहेत, आमचे भाऊ आहेत, त्यांच्याकरता 6,000, 8,000, 10,000 आता तुम्ही ऐकलेच. हे सगळे कार्यक्रम आहे. वयोवृद्ध लोक आहेत, तीर्थयात्रा करता आपण निधी आपण देत आहोत. सगळं काय बिलकुल आमच्या घोषणा हे सगळं पाहून विरोधक जरा मागे पडलेले आहेत.
सर, विधायक.
आपण देणार आहोत.
महिलांच्या खात्यामध्ये पैसे आले आहेत, मात्र सुप्रिया सुळे म्हणतात महिलांना की लवकर पैसे काढून घ्या, नाही तर हे सरकार तुमच्या खात्यातून पुन्हा कापून घेईल.
पैसे काय कापणार नाही, हे काय खोटं नाटक त्यांचं काम आहे. ठीक आहे, ते वरिष्ठ नेता आहेत, त्यांना काय बोलायचं ते बोलतील. आमच्या सरकारने जे निर्णय घेतलेला ते निर्णय आम्ही पाळत आहोत, ते महत्त्वाचं आहे.